आता आम्ही चाललो त्यांच्या कंपाऊंडात त्यांची झाडं बघायला. मस्त रोडनी एकदम रोड बीड मस्त एकदम. त्यांनी पण खूप मेहनत घेऊन झाडं मस्त मस्त बनवलेत, खुट्या मारल्या नाहीत कलबाची जास्त, त्यांनी खुट्याच मारल्या नाहीत जास्त, काही झाडं लावलेली नाहीत, लावले नाहीत पण थोडीफार. तर बघू आपण त्यांच्या कशा खुट्या झाल्यात त्या.
ग्लासा मारायचं अजून काही झालं नसेल तर 10-12 दिवस झाले असतील माझं ते.
पहिल्या हे मोठ्या त्या खुट्याच मारलेल्या आहेत ना, हे मोठ्या मोठ्या त्या खुट्याच मारल्या ना पहिल्या.
हां हो. तर कलबा घेतलेली सारखं रायवल सारखं झालं ना त्याचं.
गुरांशिवाय रस्ता केलाच नाहीत ना. हा असा होता इथं माणसाला जायलाच जागा नव्हता, पण गुरांनी बघा पूर्ण रस्ताच करून टाकलं. मस्त पाणी वाहत आहे, पाटाचं पाणी कुठपर्यंत गेलं पाट. मस्त निवळ स्वच्छ आणि सुंदर पाणी. हे हे आमच्या सासऱ्यांचं कंपाऊंड. त्यांनी पण ज्या मेहनत घेऊन घेऊन एवढा चांगला कंपाऊंड बनवला आहे. साफसफाई बघा किती मस्त साफसफाई करून ठेवलं नाही. हे बघा हे.
ह्या झाडाला मारले पण नंतर मारलंच ना.
हे
हाय पारावाला आहे चांगला, पण हे वाटतं कोली मारलं तर नाही दिसत.
हे पारावाला आहे, होईल हा पारा.
होय.
असे पारा ओले असले का टेन्शन नाही. ह्या पण या मोठ्या मोठ्या झाल्या तरी खुट्याच मारलेले आहेत.
तुम्ही कुठे ना आहे ना, हे बघ शेव मारलं ते साड्या काढून असं मारून ठेवा.
म्हणजे गुरे हसणार नाही वगैरे.
हा मग जवळ ह्याच्या जवळ त्याला बघू नका.
हे शेव मारलेले का, ही पण खुटीच आहे.
ही कुठे ह्याच्या कुठे एवढी झाली असती.
सर्व खुटे आहेत. अशी तुमचे पण रायवल झाडं असतील तर सांगा, खुट्या बिट्या माराय.
मी कंटाळला ते अंदाज मार.
एवढ्या मोठ्या मोठ्या जाड्या जाड्या आंब्यांना, जुन्या जुन्या आंब्यांना खुट्या मारल्या नाहीत, या आताच मारलेली आहे. असं पारं पाहिजे, डोळे बिळे एकदम मस्त.
डोळं आहेत चांगलं, ते बघूया.
तर अनुभव आहे चांगला खोट्या बिट्या मारायची. कुणाच्या जर मारायच्या असतील खरोखर सांगा.
रान त्यांनी एकट्याने येऊन येऊन थोडं साफ करून टाकलं नाही, मस्त चकाचक केलं नाही. असं रान साफ पाहिजे. आपलं कंपाऊंड असं साफ असताना का एकट्या माणसाला यायला पण भीती नाही वाटत.
हा इकडे तोडलेलाच नव्हता तो आता. हे. कोपरा वाईट झाला.
हा असा रान साफ करायला कमीत कमी दोन तरी माणसं पाहिजे सोबत बोलायचं चालाय वगैरे.
हो, सगळं सोबत असतात ना. काय वाटत नाही. मी आता एकटाच.
हा पाणी तुंबवलेलं आहे.
पहिले मारलेले मेले आम्ही पावसात मारले.
हे आता लेट मारलेले आहेत ना?
हा, उशिरा मारलेत म्हणजे 10-12 दिवस पण नाही झाले.
महिना पण नाही झाला अजून. हे पण खुटीच मारलेली आहे. कसं झालं आहे बघा मस्त. अशी बारीक झाडं असतील त्यांना खुट्या मारून घ्यायची, मग ते ह्या अशा झाडांना लगेच खुट्या होतात. खुटीच आहे.
ह्याली गुरा खाली शिरतात ती हे करतात. शेवळ मारतात ती नुसती घुसली होती.
त्यांच्याकडे चांगला अनुभव आहे खुट्या मारायचा. कुणाला म्हणजे खुट्या मारा पण अनुभव पण चांगला पाहिजे, नुसता खुट्या मारून फायदा नाही. कशी पाचर करायची, कशी त्याला धार करायची, कशी साल बघायची. ही एक मोठी झाली खुटी. हा तर मोठा आंबा झाला तो कलम. मस्त बनवून त्यांनी कंपाऊंड एकदम साफसुथरं एकदम. अजून थोडं करायचं आहे, पण एकट्या वेळेवर जर जमत नाही. सोबत एक माणूस असतं तर आणखी त्यांनी चांगलं बनवलं असतं.
कामाला नुसतं जायचं.
आणि त्याला सगळा बघायला लागतो, देवाचा, घरचा, गुरांचा, रानातला.
ती बारीक दिसताय ना कुठे, त्याला बघ खांदाळानं सगळं मारले नंतर.
यांच्यावर आंबा पण होता मस्त मस्त.
किती तीन खांदा म्हणजे एक ठिकाणी दोन कलबा लावलेली तेव्हा ती ते रायवल झाली ना.
हे हे बरोबर.
मग ते बघा ते एक हे मोडतात ना मग ते.
अजून कंपनीचा मोठा आहे, इकडं फुलपर्यंत आहे, पण काय आमच्याकडे टाईम कमी आहे. आणि रोडच्या बाजूलाच आहे एकदम कंपाऊंड. आणि गुरं येऊन घासतात ना आणि वाट लावतात. मग असे वाटले 2-3 शेव मारून ठेवायचं, मग गुरं जात नाही.
मोडून टाकतो.
चला.
इथे काले होता.
टाल्या.
इथे होता.
आम्ही आता चाललो घरी. बाय.